आजची जी प्रेस आहे ती आम्ही हे सांगायला बोलवलेली आहे की जे चौदा आमदार डिस्क्लिफाय व्हावं अशी आम्ही मागणी स्पीकर महोदयांकडे केलेली होती ती त्यांनी मागणी केलेली नाही आणि त्याच्यामुळे ते डिस्क्वालिफाय व्हावे म्हणून आम्ही मुंबई हायकोर्टामध्ये अर्ज केलेला आहे दुसरा प्रश्न असा आहे की आम्ही कुठलंही अॅनालिसिस किंवा कुठलंही पब्लिक परसेप्शन बनवण्यासाठी काहीही करत नाही आज याच्या उलट ज्या लोकांनी अशी कृत्य केलेली आहेत की जी लोकशाही विरोधी आहेत ते मात्र पब्लिक परसेप्शन तयार करून त्यांच्याबरोबर आज काय जे थोडंफार शिल्लक आहेत ती लोकं आपल्यापासून निघून जाऊ नयेत म्हणून वेगवेगळ्या तऱ्हेचे उपक्रम घेण्याचा प्रयत्न करतात वास्तविक कोणालाही जर स्पीकरनी दिलेला निर्णय मान्य नसेल तर तुम्ही सुप्रीम कोर्टामध्ये केस केलेली आहे तुम्ही ज्यांना घटनातज्ज्ञ म्हणता त्यांना जाऊन तुमची बाजू तिथं मांडून दे घटना म्हणजे काही जज नाहीत त्याच्यामुळे तुम्हाला काय वाटतं ते योग्य आहे असं म्हणण्याचा भारतामध्ये कोणालाही अधिकार नसतो आपली बाजू जाऊन कोर्टाच्या समोर मांडायचे असते आणि आन डिसिजन आणि घटनेचं इंटरप्रिटेशन करण्याचे अधिकार एकतर हायकोर्टाला आहेत की सुप्रीम कोर्टाला आहे कुठल्या घटना तज्ज्ञाला आजपर्यंत दिल्याचं माझ्या तर ऐक ऐकवत नाही आणि तसं असेल तर त्यांनी ते करून घ्यावं आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये पब्लिक रिप्रेझेंटेटिव्ह जो ऍक्ट आहे त्यांच्या एकोणतीसव्या सेक्शनमध्ये बदल करण्यात आला आणि त्याप्रमाणे प्रत्येक पक्ष जो भारतामध्ये पॉलिटिकली कार्यरत आहे त्याला आपल्या घटनेमध्ये लोकशाही आणायला लागेल याचं कंपल्शन आलं आणि हे कंपल्शन आल्यानंतर त्यावेळेला चोवीस पार्ट्या भारतामध्ये अस्तित्वात होत्या त्याच्यापैकी तेवीस पार्टीने आपली कॉन्स्टिट्युशन अमेंड केली फक्त शिवसेनेने अमेंड नाही केली म्हणून शिवसेनेला नोटीस देण्यात आली त्यावेळेला मनोहर जोशी साहेब आणि सुभाष देसाईजी यांनी इलेक्शन कमिशनकडे जाऊन ॲफिडेविट केलं की आम्ही तीन महिन्यामध्ये आमच्या पार्टीची घटना बदलू आणि त्याप्रमाणे आदरणीय बाळासाहेबांनी एकोणीसशे नव्याण्णव सालामध्ये आपल्या पक्षाची घटना बनवली जी डेमोक्रॅटिक होती दोन हजार बारा नंतर ही घटना बदलण्यात आली आणि ही बदलण्यात आली आणि दोन हजार सतराला उद्धवजींनी एक प्रेस घेतली आणि त्याच्यामध्ये डिक्लेअर केलं की आम्ही आमची प्रेस घेतली किंवा जे काही त्यांनी केलेलं असेल ते दोन हजार सतरामध्ये त्यांनी जाहीर केलं की आम्ही आमची कॉन्स्टिट्युशन चेंज केलेली आहे आता कॉन्स्टिट्यूशन चेंज, चेंज करायची असेल आणि त्याच्यामध्ये अमेंडमेंट करायची असेल तर त्याला एक प्रोसेस अशी आहे की तुम्हाला ज्या काय अमेंडमेंट करायच्या आहेत त्याला ॲप्रुव्हल घ्यायला लागतं इलेक्शन कमिशनकडून परत आपल्याला नॅशनल एक्झिक्युटिव्हकडे जायला लागतं किंवा आपली जनरल बॉडी बोलवायला लागते आणि त्याच्यामध्ये जी घटना दुरुस्त केली त्याला अप्रुव्हल द्यायला लागतं तरच ती घटना दुरुस्ती ठरते त्याने एकतर इलेक्शन कमिशनचं अप्रुव्हल नाही घेतलं त्याच्यामुळे एकोणीसशे मध्ये असलेली घटना शिवसेनेची हीच फायनल आहे असा निर्णय इलेक्शन कमिशनने सुद्धा दिलेला आहे आणि तोच निर्णय हा स्पीकर महोदयांनी सुद्धा दिलेला आहे म्हणजे अध्यक्षांनी दिलेला आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही कुठल्या बेसिसवर हे सगळं करताय हा मुळातच प्रश्न आहे दोन हजार अठराला तुम्ही म्हणता की तुम्ही इलेक्शन घेतलं इलेक्शन घेतलं तर दोन हजार अठरामध्ये तुम्ही अशी एक घटना दुरुस्ती करून ठेवलेली आहे की आपणच लोक अपॉइंट करायची आणि ते आपल्याच लोकांनी आपल्याला मतदान करायचं मग ह्याला इलेक्शन म्हणतात का अशा तऱ्हेने इलेक्शन होऊ शकत नाही इलेक्शनला एक पद्धत असते की अमुक तारीखपर्यंत जे लोक इच्छुक असतील त्यांनी आपले अर्ज दाखल करावे अमुक ते अमुकमध्ये आपण आपले अर्ज मागे घ्यावे आणि त्याच्यानंतर जे लोक रिंगणामध्ये राहतील त्याच्यामध्ये इलेक्शन होतील जे एवढ्या आहेत त्याच्यापेक्षा कमी लोकं तिथं राहिली नाहीत तर इलेक्शन होणार नाही परंतु तुम्ही असं करू शकत नाही की हे आमचे एकवीस फॉर्म आहेत हे पक्षनेत्यांचे फॉर्म आहेत आमचे एवढे आहेत हे उपनेत्यांचे फॉर्म आहेत असं तुम्ही करू शकत नाही दॅट इज नॉट द डेमोक्रेटिक प्रोसेस आणि डेमोक्रेटिक प्रोसेस ज्यावेळेला अडॉप्ट केली जाते त्यावेळेलाच त्याला इलेक्शन म्हटलं जातं आणि त्याच्यामुळे क्लिअर कट म्हटलेलं आहे की अशा तऱ्हेचं इलेक्शन हे झालेलं नाही आणि वस्तुस्थिती आहे तुम्ही जर त्याचे काही ते रेकॉर्डिंग वगैरे दाखवणं असेल त्याच्यामध्ये सुद्धा बघा असं काही इलेक्शन झालेलं नाही की ज्याच्यामध्ये तारखा डिक्लेअर केल्या जातात अमुक ते मध्ये फॉर्म भरायचा अमुक त्या मध्ये फॉर्म मागे घ्यायचा अमुक त्यामुक अमुक डेटमध्ये इलेक्शन होईल अशी काही इलेक्शन प्रोसेस झालेलीच नाही आहे आणि त्याच्यामुळे अनडेमोक्रॅटिक वे हा तुम्हाला अॅडॅप्ट करता येणार नाही पोलिटिकल पार्टी हे निर्विवादपणे इलेक्शन कमिशनने सांगितले आहे आपल्या पीपल्स रिप्रेझेंटेटिव्ह ॲक्टने सांगितलेलं आहे त्याच्यामुळे तुम्ही कुठल्या बेसिसवर तुम्हाला जे काय बोलायचं आहे तुमचे वकील हे तुमच्यासारखे बोलणार ना म्हणजे ते घटना झाले असे नाही तुम्ही ते वकील घ्या आणि तुम्ही सुप्रीम कोर्टामध्ये लढा तुम्हाला हायकोर्टमध्ये लढायचं हायकोर्टमध्ये लढा पण तुम्हाला हे सिद्ध करायलाच लागेल लग की अनडेमोक्रेटिक कॉन्स्टिट्युशन चालते का आणि तुमची अमेंडमेंट शंभर टक्के अनडेमोक्रेटिक आहे हे इलेक्शन कमिशनने सुद्धा म्हटलेलं आहे स्पीकरने सुद्धा म्हटलेलं आहे म्हणून त्या बेसिसवर तुम्ही जे निर्णय घेण्याचा प्रयत्न करता ते मुळात चुकीचं आहे दुसरा अत्यंत महत्वाचा बाब अशी आहे की डेमोक्रेसीमध्ये एक व्यक्ती निर्णय घेऊ शकत नाही तो कलेक्टिव्ह डिसिजनच असायला लागतो त्याच्यामुळे काँग्रेस आपल्या शिवसेनेच्या लेजिस्लेटिव्ह पार्टीचं लिडर म्हणून केवळ उद्धव ठाकरे साहेब काढू शकत नाहीत एकनाथ साहेबांना तिथं तो कलेक्टिव्ह डिसिजन पार्टीचा पाहिजे तुम्ही पार्टीची मीटिंग घेतली का पार्टीने हा डिसिजन घेतला का आणि तुम्ही कम्युनिकेट केलंय का की तुम्ही तुमच्या बारा तेरा आमदारांना बोलवणार आणि त्याच्यामध्ये एकनाथ शिंदेना काढून टाकला असा डिसिजन घेणार मग ते कसं का काय तुम्हाला चालतं मग मेजॉरिटीचे चा आमदार जे डिसिजन घेणार तो चालणार नाही का ना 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 ना। उद्या समजा मी एक उदाहरण देतो की बी जे पीचे अध्यक्ष आहेत आणि ते असं सांगू शकतात का की मी पंतप्रधानांना काढून टाकलंय असं पार्टीमध्ये घडत नाही पार्टीमध्ये तुम्हाला जर तुमच्या लेजिस्लेटिव पार्टीचा लीडर बदलायचा असेल तर तुम्हाला महासभा बोलवली पाहिजे महासभेमध्ये निर्णय घेतला पाहिजे म्हणजे लोकशाहीची कुठलीही मूल्य त्या ठिकाणी पाळायची नाही आणि मग आपल्याबरोबर जी लोकं राहिलेली आहेत ती लोकं आपल्याला सोडून जाऊ नये म्हणून काही लोकांना एकत्र घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हा निर्णय कसा चुकीचा आहे आणि आम्ही कसे जिंकणार हे लोकांना सांगायचं मग तुम्ही अशा मीटिंग सुद्धा घेतल्या होत्या सुप्रीम कोर्टामध्ये तुम्ही जिंकला का जिंकला नाही ही वस्तुस्थिती आहे ना मग तुम्ही अगोदर स्पीकरकडे का गेला नाही आपण स्पीकरकडे जाण्याऐवजी डेप्युटी स्पीकरकडेच जाणार हा अट्ट तुम्ही का धरला होता आणि डेप्युटी स्पीकरने सुद्धा तीन दिवसाची मुदत का दिली होती सगळं अनडेमोक्रेटिक आहे मग तुम्ही सगळं अनडेमोक्रेटिक करणार आणि तरी पक्षातल्या लोकांची दिशाभूल करणार ही दिशाभूल आधी थांबवा त्यांना क्लिअर कट सांगा की बाळासाहेबांनी जी घटना बनवलेली होती ती मी बदललेली आहे हे सांगायला सुद्धा एक नैतिक मूल्य लागतं ते आधी कबूल करा की बाळासाहेबांची घटना आम्ही बाळासाहेबांच्या विचारावर चालतो ना एकनाथ शिंदे बाळासाहेबांच्या विचारावर चालतो ना आणि मग बाळासाहेबांच्या लिहिलेल्या घटनेला आम्ही बांधील आहोत पक्षाची ध्येयधोरणं लिहिलेली असतात पक्षाच्या घटनेमध्ये ते फॉलो करणं हे सुद्धा काम आहे हे सुद्धा इलेक्शन कमिशन आणि सुप्रीम कोर्टाच्या निकालामध्ये लिहिलेलं आहे मग तुम्ही ते प्रिन्सिपल्स फॉलो करणार नाही आणि आम्ही फॉलो केली तर तुम्ही आम्हाला चॅलेंज करणार असं होऊ शकत नाही दुसरा अत्यंत महत्वाचा मुद्दा जो लिहिलेला आहे की लोक इलेक्ट होतात ही जनतेकडून इलेक्ट होतात त्यांच्या समोर ते कुठला कार्यक्रम घेऊन त्यांची ध्येय धोरणं घेऊन जाले आणि त्याच्या विरोधात ते जात आहेत का तर याचं उत्तर सुद्धा महाराष्ट्रामध्ये स्पष्ट आहे की आम्ही युती म्हणून महाराष्ट्राच्या जनतेसमोर गेलेलो होतो युती म्हणून महाराष्ट्राच्या जनतेने आम्हाला मतदान दिलेलं आहे आणि हा अतिशय व्हॅलिड लिगल पॉईंट आहे त्याच्याबद्दल तुम्ही बोलणारच नाही तुम्ही कुठलं ध्येय धोरण घेऊन लोकांच्या समोर गेला प्रिंटेड आहे ना सगळं मग तुम्ही आज ते रिफ्यूज कसं करताय हा प्रश्न आहे आणि आम्हाला काय आम्ही वकील इथं तर आम्ही दहा वकील बोलू शकतो ना आणि ते बोलतील ते खरं आहे असं कुठे आहे तुमचे वकील तुमच्यावर कोर्टामध्ये जाऊन दे आज लोकांची दिशाभूल का करता आज तुम्ही सर्वसामान्य शिवसैनिकाची दिशाभूल का करताय शिवसैनिकाला तुम्ही सांगितलं पाहिजे की आम्ही बाळासाहेबांचा विचार सोडला आणि आम्ही काँग्रेस बरोबर जातोय म्हणून बाळासाहेबांनी युती बनवली ना भाजप बरोबर मग तुम्ही ते सांगा आणि नंतर किती शिवसैनिक तुमच्यावर राहतात ते बघूया आणि म्हणून आम्हाला सांगायचं आहे की लोकशाही जिवंत राहण्याच्या दृष्टीने हा अतिशय महत्वाचा संघर्ष महाराष्ट्रामध्ये झालेला आहे आमची बाजू सत्य आहे आम्ही आमची बाजू कोर्टासमोर मांडू कोर्ट जो काय डिसिजन देईल आम्हाला नेहमीच मान्य असतो आणि म्हणून लोकांना बोलवायचं त्याची मोठी जाहिरात करायची आणि जणू का आम्ही चिरफाड करतोय चिरफाड करायचा अधिकार कोणी दिला घटनेचं इंटरप्रिटेशन करायचा अधिकार हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्टला जायचो इतर कोणालाच नाहीये आणि त्याच्यामुळे मला एकच नम्रपणे विनंती करायची कृपया या दे लोकांची दिशाभूल करू नका रॉंग पब्लिक परसेप्शन तयार करणं स्वतःच्या स्वार्थासाठी हे आता बंद करा एवढीच मला या निमित्ताने प्रार्थना करायची एकेकाने विचार ने प्रभु भी ने के लौता, तो तो नी एक गोष्ट अशी आहे की कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे ॲनालिसिस आमचे वकील तुम्हाला चांगल्या तऱ्हेने करून देऊ शकतील की मुळात पक्ष पक्षाची पक्ष घटना कुठली आहे हे सुद्धा आयडेंटिफाय करण्यासाठी कोर्टाने कोणाला सांगितलेलं आहे स्पीकरना सांगितलेलं आहे आणि ते करण्यापूर्वी तुम्ही असा डिसिजन घेऊ नये असं त्यांना सांगितलेलं आहे की वील हॅव टू फर्स्ट आयडेंटीफाय हू लिड्स द पॉलिटिकल पार्टी आणि पॉलिटिकल पार्टीने जो व्हीप अपॉइंट केला त्याला तुम्ही मान्यता देऊ शकता त्याच्यामुळे अगोदर त्याने पॉलिटिकल पार्टीचा डिसिजन अॅनलाईज केला पोलिटिकल पार्टीच्या घटनेच्या संदर्भातली माहिती ही त्यांनी इलेक्शन कमिशनकडून मागितली आणि त्याच्यानंतर त्यांनी निर्णय दिला की एकोणीसशे नव्याण्णवची घटना किंवा हीच अस्तित्वामध्ये आहे आणि अस्तित्वामध्ये राहील आणि याच्या पुढचे सर्व निर्णय एकोणीसशे नव्याण्णवच्या घटनेप्रमाणे होतील आणि त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की कलेक्टिव्ह लिडरशिपप्रमाणे तुम्ही सभा बोलवली का आमसभा ज्याला म्हणतात सगळ्या लोकांना तुमच्या पक्षाच्या बोलून तुम्ही सभा बोलवली का आणि त्याच्यामध्ये निर्णय घ्या त्याचं सुद्धा उत्तर निगेटिव्हच आहे ना आणि त्याने अनेक डॉक्युमेंट जे प्रोड्यूस केले ते फोर्स डॉक्युमेंट आहे हे सुद्धा निकालामध्ये म्हटलेलं आहे मग तुम्ही जाऊन त्याच्यावर भांडा ना तुमचे डॉक्युमेंट कसे फोर्स नाही आहेत ते तुम्ही सिद्ध करा तिथं हे शेवटी लिगल मॅटर आहे याच्यामध्ये तुम्ही तोंडाने काय बोलता याच्यावर काहीही ठरत नाही या स्टेजला अंतिम निर्णय देणारी ऑथॉरिटी कॉन्स्टिट्युशन ऑथॉरिटी हे स्पीकर होते स्पीकरने आपला निर्णय दिलेला आहे आता तुम्ही त्याच्या पुढच्या कोर्टामध्ये जाण्याचा मार्ग तुम्हाला मोकळा आहे हे डिबेटमध्ये ठरवू नका तुम्हाला जर निर्णय घ्यायचा होता एकनाथ शिंदेना लेजिस्लेटिव्ह पार्टीच्या लिडरशिपवरून काढायचा तर तुम्ही संपूर्ण शिवसेनेची बैठक बोलवायला पाहिजे होती सर्व नेते सर्व उपनेत्यांना बोलवायला पाहिजे होती आणि तुम्ही जो प्रश्न विचारला त्यावेळेला त्याला त्या त्या चॅलेंज केलं गेलेलं नव्हतं म्हणून तो ॲक्सेप्ट झाला आहे ही जर दोन हजार अठराची घटना त्यावेळेला त्यांनी त्या त्या दिली असती आणि ती रिजेक्ट झाली असती तर तो एबी फॉर्म कशी कोणी इश्यू करायचा ह्याच्याबद्दलची मार्गदर्शक तत्व ही इलेक्शन कमिशनने दिली असती त्यावेळेला हा फॉर्म आलेला नव्हता शेवटी कुठलीही मॅटर ज्यावेळेला डिस्प्युटमध्ये येते त्यावेळेला त्याची लिगल सायंटिटी चेक केली जाते आणि ज्यावेळेला लिगल सँटिटी चेक केली गेली त्यावेळेला दोन हजार अठराची घटना ही लोकशाही विरोधी ठर म्हणजे घटना दुरुस्ती शिवसेनेच्या ह्याच्यामध्ये केलेली ही लोकशाही विरोधी ठरलेली आहे ती इलेक्शन कमिशनने नाकारलेली आहे आणि आता स्पीकरने स्वतः ती नाकारलेली आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी कन्फर्म करण्याच्याबद्दल सुप्रीम कोर्टाच्या निर्णया निर्णयामध्ये त्याच्याबद्दलचे निर्देश आहेत आधी तुम्ही ठरवा की पॉलिटिकल पार्टीमध्ये लिडरशिप कुठली आहे पॉलिटिकल पार्टीचा निकाल काय पोलिटी एखाद्या का लीडरचा निकाल नाही पॉलिटिकल पार्टीचा निकाल काय आणि म्हणून वारंवार त्यांच्या निकालपत्रामध्ये आलेला आहे की पॉलिटिकल पार्टीची लिडरशिप ही कलेक्टिव पाहिजे आणि हे फार इम्पॉर्टंट आहे आणि तुम्ही भारताच्या कुठल्याही ह्याच्यामध्ये गेला न्यायालयामध्ये तरी ते सांगणार की पॉलिटिकल पार्टी ही एक ग्रुप ऑफ पीपल असतो आणि ग्रुप ऑफ पीपलमध्ये कलेक्टिव्ह डिसिजन झाला पाहिजे हेच लोकशाहीचं मेन प्रिन्सिपल आहे आणि तेच प्रिन्सिपल तुम्ही दोन हजार अठराची घटनादुरुस्ती करताना मान्य केलं नाही आजही तुम्ही मान्य करत नाही आणि पार्टीची जी ध्येय धोरणं आहेत ती तुम्ही सोडलेली आहे आणि तुम्ही चुकीच्या दिशेने जातात ते आम्हाला मान्य नाही मला एक मला एक मला एक मला एक मला एक मला खूप इम्पॉर्टंट निधी अहो मी तुम्हाला सांगितलं का, ते काही बोलतात पब्लिक परसेप्शन क्रिएट करायचा अधिकार त्यांना कोणी दिला निकाल झालेला आहे ना तुम्ही निकालाच्याविरुद्ध अपील करा तुम्हाला तुमच्याकडे घटना तज्ज्ञ आहेत ना त्यांना सुप्रीम कोर्टामध्ये उभं करा आर्ग्युमेंट करून देणार मग ते बोलतात ते खरं आहे की आम्ही बोलतो ते खराव हे सिद्ध होईल कोर्टामध्ये आज तुम्ही निर्णय तुम्हीच देणार घटना तज्ज्ञ तुम्ही आणि तुम्हीच जज आहे याचा एकदा निर्णय झाला पाहिजे ना तुम्हाला कोणी जज बनवलेलं नाही आहे भले तुम्हाला कायद्याचं ज्ञान असेल मला काय कायद्याचं ज्ञान नाही परंतु तुम्हाला कोणी जज बनवलंय का तुम्ही तुमचं इंटरप्रिटेशन करणार तुम्ही केलेलं इंटरप्रिटेशन आहे की खोट आहे सुप्रीम कोर्ट ठरवणार तुम्ही नाही ठरू शकत हे लक्षात घ्या म्हणून ही सगळी दिशाभूल चाललेली आहे की लोकांची दिशाभूल चालली आहे खोटं पब्लिक परसेप्शन तयार करण्याची तयारी आहे केवळ एकीकडे सुरुवातीला प्रयत्न केला की सहानुभूती पद्धती सहानुभूतीवर आपण हे करू शकत नाही हे लक्षात आल्यानंतर आता खोटं पब्लिक परसेप्शन तयार करायचं त्यांचे चिरंजीव तर दिवसरात्र खोटं खोटं बोलत जात राहतात लोक तात्पुरतं समर्थतील असं काहीतरी झालंय म्हणून कोण पैशाला विकले जात नाही तर सरकार बनलीच नसती लोकांना पैशानेच विकून घेऊन सरकार बदलली असती असं नाही घडत वाईट वागायचं लोकप्रतिनिधींना भेटायचं नाही त्यांचे अपमान करायचे त्यांच्या मतदारसंघांवर अपमान करायचे आणि ते सोडून गेल्यानंतर त्यांनी पैसे घेतले म्हणून आरोप करायचे कोणी दिला अधिकार तुम्हाला कुठल्या जीवावर तुम्ही खोटं पब्लिक परसेप्शन तयार केलं त्याचं उत्तर त्यांना द्यायला लागेल तुम्ही आलिशान गाड्यांमधून फिरता आम्ही नाही फिरत माझी गाडी आज सुद्धा मी तीन पिढ्यांची श्रीमंती आज सुद्धा मी दहा वर्ष जुनी गाडी वापरतो तुम्ही उत्तर दिलं पाहिजे ना लोकांना छोट्या छोट्या अमाऊंट असतात का कुठल्या ह्याच्यावर तुम्ही बदनामी केली लोकांची लोकांना पाणी पाहिजे होतं पाणी नाही दिलं शेतकऱ्यांना जमीन पाहिजे होती जमीन नाही दिली मग ते निर्णय का नाही घेतले तुम्ही तुम्ही उत्तर द्यायला पाहिजे लोकांना की होय आम्ही दिला होता स्टे फडणवीस साहेबांनी चांगला निर्णय घेतला होता शेतकऱ्यांना जमिनी वाटवायचा मी स्टे दिला मी असे अडीच वर्षामध्ये उठवला नाही का उठवला नाही उत्तर द्या ना आणि मग आमच्यासारखी लोक काय हे करतात विरोधात जातात शेवटपर्यंत मी सांगायला गेलो होतो ना आज सुद्धा एकत्र बसूया आज सुद्धा एकत्र बसून तुम्हीच मुख्यमंत्री राहा आपण निर्णय घेऊया तुम्हाला तुम्ही काय सांगितलं तुम्ही निघून जा म्हणून सांगितलं हे लोकांना सांगा ना आम्ही निघून जा म्हणून सांगितलं होतं स्वतःच्या मुलाला सांगा आम्ही निघून जा म्हणून सांगितलं होतं म्हणून मला सांगायचं की आमच्याबद्दल खोटं बोलू नका एवढी आमची विनंती आहे मी नेहमी आजपर्यंत बघा पूर्ण याच्यामध्ये उद्धव साहेबांच्या बद्दल मी अतिशय आदरानेच नेहमी बोललेलो आहे अजून सुद्धा आदर आहे तो आदर तसाच राहील परंतु खरं तरी बोला ना एवढं खरं जनतेला सांगा की तुम्ही आणि भाजप एकत्र येऊन पुन्हा युतीची पुनर्स्थापना करणार होता फॉर वॉट एव्हर रिझन तुम्हाला कोणी सांगितलं असेल पवार साहेबांनी सांगितलं असेल हा एक अलाही भाग आहे परंतु मी निर्णय घेतला होता पण मी त्या निर्णयाची अंमलबजावणी केली नाही की लोकांना एकदा कळून दे आणि लोकांसमोर युती म्हणून गेला होताना आज तुम्ही काँग्रेस बरोबर गेलाय काँग्रेसचे लोक येतील का तुमच्यावर बाळासाहेबांच्या समाधीवर तरी कोण आलं का तिथं येऊन सावरकरांना हे करायचं समोर सावरकरांचं आहे तिथं काँग्रेसचे लोक सावरकरांना वाटेल ते बोलणार तुम्ही त्यांच्यावर राहणार हे बाळासाहेबांनी कधी सहन केलं नसतं आणि म्हणून आम्ही आमची भूमिका स्पष्ट केलेली आहे तुम्ही कितीही घटना तत्व बोलवा त्याच्यापेक्षा चांगलं त्या घटना तज्ज्ञांना घ्या कोर्टामध्ये केस लढवा आणि जिंकू दाखवा एवढं मला सांगा थैंक यू थैंक यू मला माझी मीटिंग साडे बारा ला हिंदी में हिंदी में मैं आपको ब्रीफिंग करूंगा लेकिन सवाल मत पूछो क्योंकि मुझे मेरा मीटिंग है साढ़े बारह का मीटिंग था मैं एक बजे अभी नहीं पहुंचा देखिए बहुत सारे लोग खुद